आषाढी वारी ट्रॅक्टर दिंडी वारकरी विठ्ठल दर्शनासाठी रवाना. निपाणी तालुका भोज येथील आषाढी वारी ट्रॅक्टर दिंडीतील वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी भोज गावातून पंढरपूरकडे रवाना झाले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा एक जुलै रोजी आषाढी वारी ट्रॅक्टर दिंडीतील वारकरी संत मंडळींच्या हस्ते दिंडीतील वारकरी श्री बापसो माळी यांच्या निवासस्थानी ट्रॅक्टर ट्रॉलीच्या सजावटीसह नारळ वाढवून पूजा करण्यात आली.
बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, वासुदेव हरी.
यानंतर येथील हनुमान मंदिरामध्ये असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये वारकरी एकत्र येऊन विठ्ठलाची पूजा आरती पार पाडली. तसेच भजन कीर्तनास टाळ मृदुंगाच्या गजरातमध्ये पंढरपूरकडे मार्गस्थ झाले. यावेळी दिंडीतील वारकरींच्या चेहऱ्यावरती विठुरायाच्या दर्शनाची आस उमाठली होती. भोज गावातून दरवर्षी आषाढी वारी ट्रॅक्टर दिंडीचे आयोजन करण्यात येते. यावर्षी सुद्धा मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. दिंडी सोहळ्याच्या दोन ते तीन महिन्याच्या आधी वारकरी आणि गावातील विठ्ठल भक्तांकडून दिंडीची तयारी केली जाते.
यावर्षी सुद्धा दिंडी सोहळ्यास विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ, ट्रॅक्टर मालक, चालक, दिंडीतील वारकरी, महिला वर्ग, सेवेकरी, भोज, भोजवाडी तसेच परिसरातील विठ्ठल भक्तांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. समाजकार्य NEWSसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.